नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बदलापुरातून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक महत्वाची बातमी समोर येत आहे आज शिवसेनेसाठी एक अतिशय महत्वाचा दिवस ठरला काँग्रेस पक्षाला मोठा धक्का काँग्रेसचे अध्यक्ष संजय जाधव आणि सूर्यकांत धुळे यांनी शिवसेना नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेत अधिकृत प्रवेश केला यावेळी फक्त हे दोनच प्रमुख नेते नव्हे तर त्यांच्यासोबत काम करणारे शेकडो निष्ठावान कार्यकर्ते देखील शिवसेनेत दाखल झाले आज पूर्ण बदलापूर शहर काँग्रेस कमिटी महिला काँग्रेस कमिटी संपूर्ण कमिटी आमची त्या शहरातली आज सा शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आणि ठाणे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख प्रकाशजी पाटील माजी आमदार रुपेशजी म्हात्रेसाहेब आणि आपल्या शहराचे नेते आदरणीय वामनदादा म्हात्रे त्यांच्या उपस्थितीत सर्वांच्या या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश झालेला आहे मी सर्वांनी शिवसेनेचं धनुष्य हातात घेतलेलं आहे आणि आगामी येणाऱ्या ह्या निवडणुका ज्या आपल्या चालू आहेत या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष आपल्या आदरणीय ताई विनाताई म्हात्रे या प्रचंड मताधिक्याने त्या शहरातून निवडून कसे येतील त्या दृष्टीकोनातून आजपासून आम्ही जोरदार काम करू सर्वजण आम्ही सक्रियपणे ज्या ज्या आमच्यावर जबाबदाऱ्या वामनसेख देतील त्या त्या जबाबदारी आम्ही त्या ठिकाणी करू आणि एक हत्ती शिवसेनेची सत्ता एक हत्ती पालिकेवर येईल या दृष्टीकोनातून आम्ही सगळे प्रयत्नशील राहू आणि पालिकेवर भगवा भडकल्याशिवाय राहणार नाही याची ग्वाही या ठिकाणी देतो आज आम्हाला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी गेल्या एक पाच सहा दिवसापूर्वीच राजीनामा दिला होता आणि काँग्रेसच्या सदस्यत्वाचाही राजीनामा दिला होता त्यामुळे माझ्याबरोबर विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्ते आज इथे आहेत अजूनही काही कार्यकर्ते बदलापूरमध्ये वामन शेखच्या कार्यालयाचे इथे आपण त्यांचाही जाहीर प्रवेश करून घेणार आहोत त्या शहरातून पूर्णपणे काँग्रेस आम्ही संपुष्टात आणलेली आहे काँग्रेसचं कुठेही हे ठेवलेलं नाही चिन्ह त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बदलापूरचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातनं एकच सक्षम पर्याय आपल्याकडे आहे ते म्हणजे दादा म्हात्रे आणि त्यामुळे आम्ही या पक्षाची सर चॉईस केली की के आपल्याला जर काही करायचं असेल आणि शहराच्या विकासासाठी जे काय करायचं असेल तर फक्त सक्षम पर्याय एकच हे दादा आणि वामनदादांच्या काळात आपण बघितलंय की संपूर्ण शहरामध्ये विकासासाठी किती मोठी कामं झालेली आहेत सगळ्यात मोठे तिथे आमदार असून सुद्धा आज त्या शहराला जो निधी आणण्यामध्ये महत्वाचं योगदान आहे ते वामनदा आमदारांपेक्षाही जास्त निधी आमचे वामनशेड आणतात आणि शहराचा विकास करतात आज शहरामध्ये शंभर टक्के कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत पाण्याच्या समस्या असेल विजय समस्या हे सगळ्या वामनशेडच्या माध्यमातून या ठिकाणी सोडवल्या गेल्या आणि शहराचं वामनशेठ आणि म्हात्रे परिवारावर आमच्या संपूर्ण शहराचं प्रचंडचं प्रेम आहे प्रत्येक नागरिकाच्या मनात एकच आहे मीनाताई म्हात्रे नगराध्यक्ष विनाताई म्हात्रे एवढंच आहे त्यामुळे समोरच्यांना आपला पराभव हा आधीच जाणवलेला आहे फक्त आम्ही वाट बघतोय तीन तारखेची त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो की आपलं शिवसेनेचं भगवा पालिकेवर फडकेन आणि निश्चितपणे आमच्या विनाताई मात्रे प्रचंड मताधिका यांनी नगराध्यक्ष म्हणून निवडून येईल